गुड मॉर्निंग माझ्या मैत्रिणींनो, आज मी तुरईची भाजी करणार आहे बघा. तुरईच म्हणतात ना मराठ्यात, गोसावळं म्हणतात त्याला. मस्तपैकी काळा मसाल्याची झणझणीत भाजी करणार आहे. मोकळी भाजी म्हणतात आम्ही, तुम्ही काय म्हणता? सुकी भाजी. कांदा टाकलाय, जिरे मोहरी कांदा कढीपत्ता आणि रात्रीच मी हरभऱ्याची डाळ भिजवली. हिंग पण टाका थोडे. गोसावळ्याच्या भाजीला बघा हरभऱ्याची डाळ भिजवल्यावर गोसावळ्याची भाजी छान लागते. आम्ही ह्याला मराठीमध्ये गोसावळं म्हणतो पहिल्यापासून. हळद टाका थोडीशी, हळदीमुळं माहिती आहे ना तुम्हाला कलर येतो, टेस्ट लागते. मग आपलं तुरई टाका. तुरईची भाजी पौष्टिक असते खायला, खात जावा मधून अधून. सगळं आवडत नाही आवडत नाही आवडत नाही म्हणायचं नाही, खायचं असतंय. हरभऱ्याची डाळ किती मस्त भिजली, मी रात्रीच भिजवली हरभऱ्याची डाळ. मला माहिती आहे उद्या मी गोसावळ्याची भाजी करणार आहे. मी येताना घेऊनच आले होते, काल हॉस्पिटलला गेले ते. मीठ टाका थोडंसं मस्तपैकी, मिठाशिवाय चव नाही आहे ना. जसं आपल्या संसारामध्ये नवरा बायकोच्या भांडणाशिवाय मजा येत नाही, तसं कुठल्याही आपण जेवण बनवताना मीठ टाकल्याशिवाय चव येणार नाही, सगळ्यांना माहीत आहे. चला तिखट टाका लाल, शेंगाचं कूट टाका थोडंसं, काळं तिखट टाका थोडंसं. काळं तिखट लाल तिखट दोन्ही पण टाकायचं बरं का, आम्ही तर दोन्ही टाकतो. तर तुम्हाला आवडली तर भाजी नक्की सांगा मला, आवडली म्हणून भाजी जरा बोलत जावा हो माझ्या मैत्रिणीनो. आणि माझी मुलं माझी मुली खूप आहेत सारे, आणि सर्वांना हा जर व्हिडिओ पाहिला असेल तर सांगा मला भाजी कशी वाटली तुम्हाला. आणि झाकून ठेवा, मंद गॅस ठेवा, बारीक गॅस ठेवा आणि भाजीला झाकून ठेवा. चला तोपर्यंत आपण इकडं आमटीची फोडणी टाकून घेऊ. शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्यात मी मीठ टाकून सकाळीच. डाळ शिजवून घेतली टमाटर टाकून, जिरे मोहरी अद्रक लसूणची पेस्ट कढीपत्ता सगळं टाकलं. तिखटामध्येच लाल तिखट टाकलं तेलामध्ये, जरा मस्त लागते. थोडीशी तेल टाकलं. ठसका उठला होता बरं का लई, मला लई ठसका उठला आज, कारण मी एक महिन्यानी भाजी करायला लागले. डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं मी स किचन्समध्ये आलीच नव्हते. मला भाज्या करायला खूप आवडतं, तुम्हाला पण आवडतं का मला सांगा. तर शेवग्याच्या शेंगाची आमटी म्हणतो आम्ही. तुरीची डाळ शिजवून घेतली होती टमाटर टाकून, शिट्ट्या केल्या त्या चार पाच, आणि वेगळा शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतल्या होत्या. मग त्या शेवग्याच्या शेंगाचं जे पाणी शिजलेलं शेवग्या शेंगा ते डाळीत टाकलं. डाळ थोडी घट्ट झाली म्हणून थोडं पाणी टाकलं. पाणी का टाकलं तर मला कुस्करून खायला, चपातीचा काला कर करून खायला मला आवडतं. प्रत्येकाचं वेगळं वेगळं खाण्याची पद्धत असते. मीठ टाकलं चवीनुसार, चवीनुसारच टाका बरं का. जास्त पण टाकलं तर खारट बी होते, कोणाला पण जास्त प्रेम दिलं तर ते प्रेम आपल्या अंगी लागत नाही, माहिती आहे का तुम्हाला? म्हणून जेवढं आहे तेवढंच प्रेम देत जावा. जसं आपण भाजी ती काळं तिखट कमी पडलं तर म्हणून परत मी काळं तिखट टाकलं थोडं. काळा तिखटाशिवाय चव येत नाही. सुक्या भाजींना काय काय काळं तिखट टाकावं लागतं है ना, हिरव्या भाज्या सोडून. तर मी थोडंसं पाणी टाकलं, कारण जरा क ते स्टीलच्या कढईत आपण करतो ना, खाली चिटकूनच बसते. हँडल आमचे भांडे पोरगं आमचं वापरू नका म्हणून सगळे ठेवून टाकले. झाकून ठेवलं मस्तपैकी. झालं तुरईची भाजी, आमटी पण झाली. चला माझा चेहरा पण दाखवला तुम्हाला, दाखवणार नव्हते कारण चष्मा लावलेला होता. तसं काय नाही, मी चष्म्याचं पण व्हिडिओ भरपूर काढलेले आहेत. मग अशा प्रकारे दोन्ही भाजी झाल्या. आजचा जेवणाचा बेत तुरईची सुकी भाजी आणि शेवग्याची शेंगाची आमटी, भात, चपात्या सर्व तयार आहे, रेडी आहे. ते व्हिडिओ बघा, तुम्ही घरात करून खा. मी तुम्हाला म्हणणार नाही जेवायला या म्हणून, बरं का. तुमचं तुम्ही करा आणि तुमचं तुम्ही खा. पण बघा भाजी कशी झाली, वाव काय मस्त झाली. भाजीला कर कलर किती भारी आला बाई, है ना. कलर बघून भाज्या खातात तो एक एक जण. मी मला आमच्या शेजारच्या बाईला तुम्हाला भाजी देऊ का हो? बघू म्हणली कशी झाली. आता बाई म्हणलं, मग तिने कलर बघून भाजी घेतली, द्या द्या म्हणली मला. मग दिली तर किती छान झाली हो म्हणली. करटुलं केलं होतं मी परवा, लय मस्त होतं करटुलं. आता ते छोटं पडवळ आहे ते करणार होते.